बाळांनो, आज आमची पिऊ म्हणले उकडीचे मोदक खायचे, तर आज आपण उकडीचे मोदक बनवू. चूल पेटून घेतली, चुलीवर कढई ठेवून घेते. कढईमध्ये एक चमच तूप टाकून घ्यायचं, बदामाचा कूट टाकून घ्यायचा. चांगले बदामाचा कूट तांबूस रंगावर भाजून घ्यायचा. बदामाचा कूट चांगला भाजून घेतलाय, एका प्लेट मध्ये काढून घेऊ. बदामाचा कूट भाजला, त्याच तुपामध्ये अर्धी वाटी गूळ टाकून घेऊ. गुळाला चांगलं चांगलं इतळू द्यायचं. असंच हलवून घ्यायचं, गुळाचं पाणी होत नाही तोपर्यंत. गुळ चांगला इतळून घेतला, त्याच्यामध्ये आपण खोबऱ्याचा कूट टाकून घेऊ. गुळामध्ये खोबऱ्याचा कूट चांगला भाजून घेऊ. तळून घेतलेला बदामाचा कूट पण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. मस्त याला हलक्या हाताने परतून घेतलंय. आता याला आपण प्लेट मध्ये काढून घेऊ. त्याच कढईमध्ये आपण दीड वाटी पाणी टाकून घेऊ. चवीसाठी थोडस मीठ टाकून घेऊ. पाण्यामध्ये थोडस तूप टाकून घेऊ. तुपामुळे पीठ चांगलं नरम होते. पाण्याला चांगली उकळी फुटली, पाण्यामध्ये पीठ टाकून घेऊ आणि चांगले हलवून घेऊ. मस्त असं पिठाला घट होईपर्यंत चांगलं असं हलवून घ्यायचं आणि उकडून घ्यायचं. पिठाचा चांगला गोळा बनवून घेतला, प्लेट मध्ये काढून घेऊ. प्लेट मध्ये गोळा चांगला पिठाचा मळून घेऊ. तूप हाताला लावून घेतले, पिठाचा गोळा चांगला तूप लावून मळून घेऊ. पीठ थोडं गरम आहे तर दमादमानं गोळा चांगला मळून घ्यायचा.
चांगला पिठाचा गोळा मळून घेतलाय. आता आपण थोडासा गोळा तोडून मोदक बनवून घेऊ. हाताला थोडं तूप लावून घेऊ. याच्यामध्ये कूट भरून घेऊ. मस्त गोल मोदक बनवून घेतलाय. असेच एक एक पूर्ण मोदक बनवून घेऊ. पूर्ण मोदक गोल आकाराचे बनवून घेतले तर आपण याला तांदूळ लावून घेऊ. असे याला पूर्ण तांदूळ लावून घ्यायचे. पूर्ण मोदकाला तांदूळ लावून घेतले. इडली पात्रामध्ये मोदक उकडण्यासाठी ठेवून देऊ. पाण्याला चांगली उकळी आली, मोदक इडली पात्रामध्ये उकडायला ठेवून देऊ. पूर्ण मोदक इडली पात्रामध्ये ठेवून घेतले. आपण इडली पात्राला झाकून ठेवू. नवीन पद्धतीने बनवलेले मोदक तयार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि फॉलो करा. चला आपण आपल्या पिवडीला मोदक खाऊ घालू. कसे कसे झाले बाई मोदक आपले? कसे झाले?